Sangli Miraj आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक 11 इच्छुक उमेदवार माननीय हनुमंतदादा वाघमारे, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाही तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर माननीय हनुमंतदादा वाघमारे ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला आपल्या वॉर्डाच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांच्या सोबत द्या. दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक उत्तम मोहिते यांच्या खुनातील अन्य आरोपींना अटक करावी या मागणीसाठी दलित महासंघाकडून सांगलीच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दलित महासंघाचे नेते सतीश मोहिते यांच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा 15 दिवसांपूर्वी सांगलीत निर्घृण खून झाला होता. या खुनातील काही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र यातील काही महिला आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नसल्याने त्यांना अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणातील मुख्य साथीदार युसेफ मोहिते याला पोलीस संरक्षण देऊन इंदिरानगर परिसरात पोलीस चौकी सुरू करावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांचं निवेदन पोलीस उपाधीक्षक संदीप भागवत यांना देण्यात आलं. तसेच 2 दिवसात उर्वरित आरोपींना अटक न केल्यास सांगली बंद करण्याचा इशारा दलित महासंघाकडून देण्यात आला. तर आंदोलकांच्या मागणीनुसार साक्षीदार तपासून संबंधितांना लवकरच अटक केली जाईल अशी ग्वाही उपाध्यक्ष संदीप भागवत यांनी दिली.
मी संदीप भागवत, शहर DYSP Sangli. आज सांगली शहरामध्ये दलित महासंघाचा मोर्चा होता, आक्रोश मोर्चा. दलित महासंघाच्या शिष्टमंडळाने आमच्याकडं निवेदन दिलेले. त्या निवेदनामध्ये काही त्यांनी पोलीस तपासाबद्दल काही मागणी केलेली आहे. त्यातील साक्षीदार आणि त्यांचे इतर माहितीचे नातेवाईक त्यांच्या प्रोटेक्शनची मागणी केली. तर या स्तरावर ज्या जे काही योग्य त्या कारवाई करण्याबाबत आम्ही त्यांना आश्वासन दिलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आमची सांगली शहरची एक पोलीस गाडी सध्या त्या ठिकाणी आहे. त्यातील एक विटनेस आहे जो पुतण्या त्यांचा मैताचा, त्यासाठी एक तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक शस्त्रधारी एक शिपाई आम्ही ठेवण्याची व्यवस्था आता सद्यस्थितीत केलेली आहे. जय हिंद. सदर गुन्ह्यामधील अटक आरोपींना पोलीस कस्टडी आजही आहे. त्यांना आजही आम्ही रिमांडसाठी माननीय जज यांच्या कोर्टात हजर करत आहोत. तपासाची दिशा योग्य आहे. यातील जे काही कसूरवार गुन्हेगार आहेत त्यांच्यावर पूर्णतः अटकेची कारवाई होईल. योग्यप्रमाणे न्याय दिला जाईल. याप्रमाणे पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे.